मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
जे पत्रक वाटलं जात आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही मला पण आता नंदुभाऊंच्या माध्यमातून, मी आता प्रचार होतो नंदुभाऊंच्या माध्यमातून मला तो विषय समजलेला आहे. पण खऱ्या अर्थानं त्या पत्र पत्रक पत्रकासंदर्भामध्ये आमचा काही अर्थार्थी संबंध नाही. त्या संदर्भात आम्ही कधी मी आता पत्रकही पाहिलं नाही, मी आता पत्रक मागवलेलं आहे ते. त्याच्या संदर्भात आम रक्षाताई या आमच्या नेत्या आहे, त्या देशाच्या मंत्री आहेत. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने या संदर्भामध्ये जे असेल ते माहिती घेऊन पुढचं त्याच्याबद्दल काय असेल ते बोलल्या जाईल. पण त्याच्यामध्ये अर्थार्थी आमचा काही संबंध नसताना काही लोक काय बोलत असतील तर ते त्याला आम्ही काही उत्तर देऊ शकत नाही. पण ताई आमच्या नेत्या आहे आणि त्या केंद्रीय मंत्री असल्यामुळे त्यांच्या नेतृत्वातच आम्ही इथे मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये निवडणूक लढतोय. अशामध्ये खऱ्या अर्थाने मला मधल्या काळात त्यांना भेटायचंही होतं. मी नंदुभाऊंच्या माध्यमातून त्यांना दोन चार पाच निरोप पाठवले, पण माझी त्यांची काही भेट होऊ शकत नाही, कारण ते व्यस्त शेड्यूल आहे. मधल्या काळात त्या शहाद्याला होत्या, आणखी कुठेतरी नाशिकला होत्या, त्याच्यामुळे त्यांची माझी भेट होऊ शकली. पण मी आता महायुतीच्या नेत्यांना म्हणजे भाजपाच्या नेत्यांना विनंती केली आहे की ताईंची माझी भेट होऊन म्हणजे पुढचा प्रचाराची रणनीती या दोन दिवसात ठरली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी त्यांची भेटही घेणार आहे आणि त्या संदर्भात त्याच्या संदर्भात सखोल चर्चा करणार आहे.
उद्या प्रचार संपतो आहे तर आपली प्रतिसाद कसा आहे?
अतिशय सुंदर प्रतिसाद तुम्ही बघता, तर सभाही एकदम सुंदर झालेली आहे, प्रतिसाद चांगला आहे. लोक महायुतीच्या बाजूने, प्रत्येक महायुतीच्या उमेदवारासंदर्भात आज जनसामान्याच्या चांगल्या प्रतिक्रिया आहे. आणि ह्या मतदारसंघात गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये नामदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वात म्हणजे सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामं झाल्यामुळे लोकांना त्याच्यामध्ये कुठेतरी एक दिलासादायक परिस्थिती निर्माण झाली. आणि भविष्यातही महायुती सरकार आलं पाहिजे. मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार जर असेल तर राज्यातला विकास होईल आणि प्रगत राज्य होईल, आणखी त्याची गतिमानता वाढेल. सर्व समाजातल्या घटकांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केल्यामुळे सगळ्या समाजातील मध्ये महिला असतील, तरुण बेरोजगार तरुण असतील, नवीन शिक्षणासाठी उत्सुक तरुणी असतील, अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये त्यांचा रिस्पॉन्स आपल्याला मिळतो आहे. आणि महायुतीचं सरकार हे मोठ्या फरकाने म्हणजे दोनशे प्लसच्या आसपास महायुतीच्या जागा येतील आणि सरकार निश्चितच महायुतीचं बनेल, याच्याबद्दल शंका नाही. आणि मुक्ताईनगर मतदारसंघातूनही शंभर टक्के विजय माझा होईल याच्याबद्दल माझ्या मनात कोणती तीळमात्र शंका नाही. त्याच्यामुळे आजचा प्रचाराचा जरी शेवटचा दिवस म्हणजे उद्या शेवटचा दिवस असला तरी आम्हाला त्याची काही आता प्रचारही आमचा संपला आहे, शेवटच्या टप्प्यात आला आहे, लोकांची त्या पद्धतीने आम्हाला प्रतिक्रिया यायला लागल्या. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने मी लोकांना आपल्याच माध्यमातून विनंती करेल की लोकांनी लवकरात लवकर उठून सकाळी पहिलं मतदान हे धनुष्यबाणावर करावं, ही विनंती आपल्या माध्यमातून मी करेन.
भाऊ, मागील वेळचा जो आपला विजय होता तो विजय त्यापेक्षा मोठा विजय अपेक्षित आपल्याला.
हंड्रेड पर्सेंट मागच्या टायमाला मी अपक्ष होतो, माझ्याबरोबर पक्षाची साथ नव्हती. आता माझ्याबरोबर महायुतीच्या आणखी दोघं, शिवसेनाबरोबर महायुतीच्या भाजपा आणि राष्ट्रवादी साथ आहे. लोकांनाही त्याच्यामध्ये ते दिलासादायक असं वाटतं की महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. तुम्ही आता भाषणं ऐकले असतील तर लोक एका विचाराने चालणारे असतात, कोणत्या कुटुंबावर चालणारे लोक नसतात, विचाराने चालणार असतात. त्या विचाराला धरून लोक जर चालतात त्या दृष्टिकोनातून जर तुम्ही विचार केला तर खऱ्या अर्थाने पक्षाचा मला मोठा फायदा होईल आणि मोठ्या मतांच्या फरकाने मी निवडून येईल.
धन्यवाद.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.